मूलभूत हक्कांच्या जपणुकीबरोबरच सामाजिक व आर्थिक न्यायाची प्रस्थापना तसेच जनसामान्यांचे हित साधले जाणे हे संविधानाच्या निर्मात्यांच्या विचारांचे सूत्र होते. मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्वे यांचा मेळ घालणे राज्यघटनेला अभिप्रेत आहे. वकिली हा केवळ उपजीविका किंवा उत्पन्न मिळवण्याचा मार्ग नव्हे, तर सामाजिक उत्तरदायित्वही त्यातून जोपासले गेले पाहिजे. ही जाणीव वकिली व्यवसायात शिरू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांनी अंगीकारणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केले. डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयाचा अमृत महोत्सवानिमित्त माजी विद्यार्थी संमेलन व महाविद्यालयाच्या विस्तारित इमारत बांधकामाचे भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई व पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते झाले. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विजय आशलिया, न्यायमूर्ती पी एन देशमुख, अनिल किलोर, छत्तीसगडचे माजी महाधिवक्ता जुगलकिशोर गिल्डा, जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश रवींद्र एम जोशी, लंडन येथील ज्येष्ठ अधिवक्ता साजिद शेख, पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन पुंडकर, कोषाध्यक्ष दिलीप इंगोले, कार्यकारिणीचे सदस्य हेमंत काळमे, प्राचार्य केशव गावंडे, स्वीकृत सदस्य प्राचार्य डॉक्टर महेंद्र ढोरे, नरेशचंद्र पाटील, डॉक्टर अमोल महल्ले प्रामुख्याने उपस्थित होते. विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वर्षा एन देशमुख यांनी प्रास्ताविकेतून महाविद्यालयाची वाटचाल मंडळी व पाहुण्यांचे स्वागत केले. भूमिपूजनानंतर ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात झालेल्या कार्यक्रमात महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी न्यायमूर्ती गवई, पालकमंत्री यशोमती ठाकूर, विविध न्यायमूर्ती, अधिवक्ता आदी मान्यवरांचा भावपूर्ण सत्कार संस्थेतर्फे करण्यात आला. न्यायमूर्ती गवई म्हणाले की भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शेतकरी, शेतमजूर, जनसामान्यांच्या केसेस लढून त्यांना न्याय मिळवून दिला. त्यांचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील कार्य अतुलनीय आहे. त्यांनी स्थापलेल्या महाविद्यालयामुळेच या भूमीतील अनेक विद्यार्थी उच्च पदापर्यंत पोहोचू शकले. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भाऊसाहेब या दोहोंचे ध्येय एकच होते. गोरगरीब, वंचित जनसामान्यांचे उन्नयन हे त्यांचे स्वप्न होते व त्यासाठी त्यांनी आजीवन कार्य केले.
दादा, समोर या तुम्ही. सर्वांना इकडे बघा. नाही, फ्रेममध्ये नाही बसत. हा, बिलकुल बिलकुल.
Sir, he has traveled from U K. Uh, with Principal Madam to felicitate our President. Dignitaries along with Principal Madam felicitating our President, Honorable Harshvardhan Deshmukh Sir. Former Advocate General, Honorable Advocate, Honorable Justice Vijay Achlia.
दोहोंनीही महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानून त्यांच्यापासून प्रेरणा घेतली. शेवटच्या माणसाला न्याय मिळवून देणे हे घटनाकारांना अभिप्रेत आहे. त्यामुळे अधिवक्ता म्हणून कार्य करीत असताना प्रत्येकाने सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव जोपासली पाहिजे, असे आवाहनही त्यांनी केले. देशात लोकशाही भक्कम करण्यात न्यायपालिकेने मोलाची भूमिका बजावली. संविधानातील मूल्यांची जपणूक व पावित्र्य जपण्याचे कार्य न्यायपालिकेने केले आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी केले.
ते सगळंच तर आम्ही परत करू शकत नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी त्या ठिकाणी तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलंच पाहिजे. म्हणून माझा अख्खा एक वर्षाचा पगार मी लॉ कॉलेजच्या बिल्डिंगसाठी त्या ठिकाणी अर्पण करते आहे, असं या ठिकाणी प्रांजळपणे सांगते.
महाविद्यालयातील विविध आठवणींना त्यांनी आपल्या मनोगतातून उजाळा दिला. महाविद्यालयासाठी आवश्यक ते संपूर्ण सहकार्य करू असे सांगतानाच आपले एक वर्षाचे वेतन महाविद्यालयाला देत असल्याची घोषणाही त्यांनी केली. धारणीसारख्या दुर्गम गावातून येऊन लंडनला अधिवक्ता म्हणून कार्य करणाऱ्या शेख यांनी आपला प्रवास आपल्या मनोगतातून उलगडला. भाऊसाहेबांनी स्थापलेल्या महाविद्यालयामुळे व ॲडव्होकेट एस झेड पाटील यांच्यासारख्या गुरुजनांच्या मार्गदर्शनाने ही वाटचाल होऊ शकली, अशी कृतज्ञता शेख यांनी व्यक्त केली. यावेळी डॉक्टर माधुरी फुले यांनी कार्यक्रमाचे संचालन, मैथिली फुले यांनी उद्देशिकेचे वाचन केले. संस्थेचे सचिव शेषराव खाडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाला कमल गवई, डॉक्टर सुधा देशमुख, पुष्पा बोंडे, शरद तसरे, ॲडव्होकेट प्रदीप महल्ले, ॲडव्होकेट अशोक जैन, अमरावती जिल्हा बार काउन्सिलचे अध्यक्ष व पदाधिकारी आणि जिल्ह्यातील विधिज्ञ मंडळी व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
The next is Mister Mahesh Parwar. Washim. Miss Meet Mister Gaurav Taral got selected as Civil Judge, Junior Division and Judicial Magistrate First Class and has recently joined as a judge at Buldhana. Miss Nikita Pasade got selected as Civil Judge Junior Division. Miss Supriya Deshmukh. Anushri Bhandari. Mister Yash Goge. Mister Yash Buse. Mister Mohammad Kazim Sheikh. Mister Mohammad Kazim Sheikh. He has been a colorful Akanksha Gulhane.
Mister Chetan Thakur. Chetan Thakur.
Vidarbha news bureau, Amravati.